श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये दत्त जयंती कधी साजरा करायची हा सगळ्यांचा मोठा गहन प्रश्न आहे. खूप आता सप्ताह सुरू झाल्यापासनं, त्याच्या अगोदरपासून पण सप्ताह सुरू झाल्यापासनं आम्हाला केंद्रामध्ये इतके जण विचारतात सारखे, ताई असं आता ताई 14 तारखेला करू का 15 तारखेला करायची? केंद्रात तर 15 तारखेला होणार आहे, मग बाहेर दत्त जयंती 14 तारखेला होणार आहे, मग काय याचं कारण काय? तर हे सगळं आम्हाला त्यांना समजून सांगावं लागतं. तर म्हटलं चला आता ते तिथं तर आम्ही 2 दिवसापासून तोंडच दुखवतोय, सारखं सारखं तेच तेच सांगतोय प्रत्येकाला, परंतु वाटलं की आता आपण जे काही केंद्रात नसतात बाहेर असतात त्यांना पण सांगू, म्हणून आपण आजची व्हिडिओ बनवत आहोत. तर कसं असतं बघा, तर दत्त जन्म हे दोन पौर्णिमा आल्यामुळे थोडासा गोंधळ झालेला आहे, म्हणजे लोकांचा गोंधळ झालेला आहे. तर आता दत्त जन्म कसा साजरा करायचा आणि कधी करायचा आता ते बघणार आहे. तर 2 पौर्णिमा आहेत. 14 तारखेला पौर्णिमा ही संध्याकाळी 5 वाजता लागते, म्हणजे 4 वाजून 59 मिनिटांनी लागते, म्हणजे साधारण 5 वाजता 1 मिनिटं कमी, तर साधारण ती 5ला लागते पौर्णिमा. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला दुपारी 2 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. तर असे थोडाच वेळ आहे, ती 2 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे मग त्यांना आता जे काही लोक संध्याकाळी काही दत्त मंदिरात बऱ्याच म्हणजे शक्यतो 100% दत्त मंदिरामध्ये जन्म दत्तांचा संध्याकाळी 6 वाजता साजरा होतो. दत्त जन्म संध्याकाळी 6 वाजता दत्त मंदिरामध्ये होतो. आणि स्वामी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्त जन्म हा दुपारी 12:39 होतो. आता तुम्ही म्हणाल ताई तुमचे काय असे वेगळेच नियम आहे, तुम्ही कसं काय करता, सगळेजण संध्याकाळी करता आणि तुम्हीच कसं काय सकाळी करता, दुपारी करता? तर गोष्ट अशी आहे, आपल्याकडे गुरुचरित्र ग्रंथ आहे, तर त्याच्या चौथ्या अध्यायामध्ये दिलेला आहे. बघा, गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायामध्ये दिलेला आहे की दत्त जन्म कधी होतो. तर ते चार त्या ब्रह्मा विष्णू महेश येतात दुपारच्या काळात येतात, मध्यान्ह काळी म्हणजे 12 वाजता येतात ते, म्हणजे 12च्या दरम्यान येतात ते. त्यावेळेला ते ब्रह्मा विष्णू महेश्वर सती अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी येतात. मग ते तिला स्वयंपाक करायला सांगता, नग्न होऊन भिक्षा मागायला, सॉरी नग्न होऊन भिक्षा वाढायला लावता, म्हणजे जेवायला मागतात ते, नग्न होऊन आम्हाला जेवायला वाढा असं म्हणतात ते. मग आता तिला नग्न होऊन जेवायला असं मोठे, आता ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे हे मोठेच ना, मग तिला थोडंसं हे झालं ना की यांच्या समोर कसं काय मी नग्न होऊ. आणि सती अनुसया ही पवित्र होती, तुम्हाला माहिती आहे, तिचं खूप पावित्र्य होतं आणि तिचं पावित्र्य भंग करावं अशा हेतूने हे आलेले होते. पण तिच्यामध्ये इतकी शक्ती होती, अत्री ऋषींमध्ये इतकी शक्ती होती की त्यांनी देवांना बाळ केलं. आता ते देवांना बाळ केलं तर आता बघा तर कसं होतं, त्याच्यात दिलेलं आहे ग्रंथामध्ये, तेच सांगते मी.
तर ते मध्यान्ह काळी येतं असं सांगितलेलं चौथ्या अध्यायामध्ये. मध्यान्ह काळी ब्रह्मा विष्णू महेश्वर येतात, त्यांची परीक्षा घ्यायला, मग तिला स्वयंपाक करायला सांगता, मग ते नग्न होऊन वाढायला लावतात. मग त्या वेळात तेवढ्या वेळामध्ये ते 12:39 होतात. आता तेवढ्या वेळा म्हणजे 12 वाजून हे होतात, म्हणजे 12च्या पुढचाच कालावधी होतो. तर मग ते म्हणून केंद्राच्या याच्यानुसार 12:39ला दत्त जन्म साजरा होतो. तर त्या 39 मिनिटात तेवढ्या पिरियड्स म्हणजे तेवढ्या याला जातात. तर असं असतं. म्हणून आपल्या दत्ता जन्म हा गुरुचरित्र ग्रंथानुसार दुपारी 12:39 होत असतो. आता कसा होतो केंद्रात, तर ते तुम्ही जर केंद्रात गेले तर तो छान असतो. तर झाले, मला जर वेळ भेटला म्हणजे शूटिंग काढायला, कारण की शूटिंग काढायला शक्यतो भेटत नाही, कारण की गर्दी इतकी असते आणि दुसरी गोष्ट आम्हाला तिथे मध्येच थांबायचं असतं. त्यामुळे मी शूटिंग काढलं तर ते मधलं कोण करेल किंवा मधलं मग तिथं एकदम टाइमशीर असते, एक सेकंद इकडे तिकडे व्हायला नको असतो. मग तसं ते वेळेवर कोणी भेटतं ना भेटत, त्यामुळे आम्हाला ते सगळं काढता येत नाही. पण जरा झाली तसं काही नियोजन झालं तर नक्कीच मी ती व्हिडिओ काढेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर आता बघा, मग आता तो झालं केंद्रातलं 12:39. पण आता बाहेर जे आहे दत्त मंदिरामध्ये संध्याकाळी 6 वाजता साजरा करतात. तर संध्याकाळी 6 वाजता म्हणजे ते कसं असतं, 6 वाजता का करतात की जेव्हा ते अत्री ऋषी सर्व काही स्नान संध्या वगैरे करून तप हे करून संध्याकाळी स्नान संध्या करून जेव्हा ते येतात ना घरी, ते कसं ते जप करत असतात आणि ते दिवसभर असतात आणि संध्याकाळी ते घरी येतात. दिवस मावळताना ते घरी येत असतात. दिवसभर ते जप करत असतात ते, म्हणून ते त्याच्यात सर्व दिलेलं आहे ते. तर ते संध्याकाळी येतात, ते संध्याकाळी येतात तेव्हा त्यांना ते पाळण्यात दिसतात. ते पाळण्यात दिसतात तर तेव्हा ते पण अगोदर झालेले असतात ना ते दुपारी. मग त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला माहिती आहे सती अनुसया, मग ते त्यांना मग ते बाळ होतात, मग त्यांना ते स्तनपान करते, त्यांना पाळण्यात टाकते, पाळणा बोलते, हे सगळं मग नंतर ते होतं. आणि त्याच्यानंतर हे संध्याकाळी येतात ना अत्री ऋषी, तर तेव्हा ते बघतात. तर तेव्हा म्हणून ते दत्त मंदिरामध्ये ते तेव्हाच अत्री ऋषींनी जेव्हा बघितलेलं असतं ना त्यांना पाळण्यामध्ये, तेव्हाचा तो वेळ धरतात दत्त मंदिरांमध्ये. म्हणून हा संध्याकाळ ते दत्त मंदिर मध्ये संध्याकाळी साजरा करतात. परंतु खरी जे आहे ती दुपारी 12:39ला दत्त महाराजांचा जन्म आहे. आता तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या माहिती, तुम्ही युट्यूबला बऱ्याच व्हिडिओ पण बघू शकतात, कारण की ते दुपारचा काळ आहे तो दत्त जन्माचा. तर त्यामुळे आपल्याला जो काय आहे आपल्या याच्यामध्ये तर गुरुचरित्राच्या ग्रंथानुसार होत असतो. म्हणून आपण आपल्यानुसार बघा. आता आपल्या जवळ मंदिर असेल तर आपला सगळा संभ्रम होईल की मंदिरात संध्याकाळी 6ला आणि केंद्रात सकाळी मग सकाळी दुपारी 12:39ला असं का करता? तर हा आपला संभ्रम दूर होईल या व्हिडिओतून. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे कळालं असेल की दत्त महाराजांचा जन्म हा संध्याकाळ दुपारी 12:39ला असतो आणि तो आपल्याला तेव्हा करायचा आहे. त्यानंतर पारायणाची सांगता दुसऱ्या दिवशी असेल, त्या दिवशी 15 तारखेला आपल्याला उपवास करायचा आहे. प्रत्येकाला उपवास करायचा आहे. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं त्यांना सर्वांना त्या दिवशी उपवास करायचा आहे आणि हा उपवास आपला एकादशी सारखा असणार आहे. त्यामुळे आपल्याला तो दुसऱ्या दिवशी सोडावा लागणार आहे. त्या दिवशी हा उपवास सुटत नाही, म्हणून आपण हे लक्षात घ्यायचं की आपल्याला त्या दिवशी उपवास करायचा आहे. त्यानंतर जे झालं आता 14 तारखेला आपल्याला हे नाही करायचे, उपवास करायचा नाही, कारण की ती पौर्णिमा संध्याकाळी 5 वाजता लागते, दिवसभर पौर्णिमा नाहीये. पण ही 15 तारखेला सकाळी पौर्णिमा आहे ना, जेव्हा सूर्याने बघितला तर आहे, म्हणून आपली ही पौर्णिमा उपवासासाठी तेव्हा असेल. आणि आता झालं सत्यनारायणचा विषय. तर सत्यनारायण आपल्याला 14 तारखेला आपण संध्याकाळी पण करू शकतात किंवा 15 तारखेला पण करू शकतात, कारण की आपल्याला सत्यनारायण प्रदोष काळात करायचा असतो. पण ज्यांना प्रदोष काळात नाही जमत त्यांनी सकाळी केला तरी चालतो, पण शक्यतो प्रदोष काळात जास्त त्याचं महत्व आहे. पण नाही जमत ज्यांना जॉब वगैरे आहे तर त्यांनी करू शकतात सकाळी. तर मग आपल्याला तो जो आहे संध्याकाळचा प्रदोष काळाचा सत्यनारायण तो 14 तारखेला करायचा आहे आणि 15 ज्यांना दिवसभरात कधी करायचा आहे त्यांनी 15 तारखेला करा. असं आपण आजच्या व्हिडिओमध्ये दत्तजन्म आणि सत्यनारायण, त्यानंतर दत्तजन्म कधी साजरा करायचा, कुठे कसा होतो, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.